विचार सामाजिक समतेचा,
अन्याय विरोधातला संघर्षाचा,
एक निर्धार सामाजिक बांधिलकीचा,
खरा आवाज महाराष्ट्राचा.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
Shahada शहर व परिसरात दिनांक सोळा जुलै रोजी रात्री झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे शहादा शहर जलमय झाले होते. न्यायालयाच्या इमारतीत पाणी घुसल्याने तहसीलदार व नगरपालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना सुरू केली आहे. लोणखेडा बायपास रस्त्यावर ठिकठिकाणी स्वतः तहसीलदार दीपक गिरासे यांनी पाहणी केली असता लोणखेडाकडून येणाऱ्या पाण्याच्या पाटाला ठिकठिकाणी दुकानदार व व्यावसायिकांनी सिमेंटचे पाईप टाकून रस्ते करून बंद केल्याने पुरामुळे पाटाचे पाणी तुंबल्याने सरळ नवीन वसाहतीत शिरल्याने डोंगरगाव रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी ओसंडून वाहत होते. सरळ पाणी शहरात व न्यायालयाच्या इमारतीत घुसल्याने एकच तारंबळ उडाली होती. सकाळपासून जे सी बी यंत्राच्या साहाय्याने तहसीलदार दीपक गिरासे यांच्या उपस्थितीत लोणखेडा बायपासवर ज्यांनी पाटात पाईप टाकून रस्ते बंद केलेत ते सरळ काढून पाट खोलगट केला जात आहे. सरळ लोणखेडा बायपास रस्त्याला लागून शंकर विहार मार्गे सरळ शहादा पोलीस स्टेशनजवळ असलेल्या भेडवा नाल्यात टाकले जाणार आहे. युद्ध पातळीवर काम सुरू करण्यात आलेले आहे. पाटाचे पाणी शहादा शहरात शिरणार नाही यासाठी उपाययोजना केली जात आहे. पाण्याच्या निचऱ्याचा जुना प्रश्न आहे, त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढणे आवश्यक आहे. कोणीही पाटात अनधिकृतपणे पाईप टाकून रस्ता करू नये अथवा बांधकाम करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असे दीपक गिरासे यांनी म्हटलंय.